पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वतीने शिक्षक व शिक्षकेतर सेवकांचे सत्कार. पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिक्षक व शिक्षकेतर सेवकांचे सत्कार कार्यक्रम संघाचे अध्यक्ष श्रीहरी कुरापाठी यांच्या अध्यक्षतेखाली आणि सीए असोसिएशनचे माजी अध्यक्ष अरविंद शंकूर यांच्या हस्ते आणि लायन्स क्लब ऑफ सेंट्रलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रारंभी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संघाचे सचिव यशवंत इंदापुरे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले, तर उपाध्यक्ष अनिल खन्ना यांनी प्रास्ताविकात संघाच्या विविध कार्याची माहिती दिली. त्यानंतर अरविंद शंकूर व ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांचा शाल, बुके व पेन देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी यादगिरी कोंडा, प्राध्यापक गोपाळ मुडदिड्डी, सुनीता बर्देपूर, मधुकर संगा व नागेश अन्नलदास यांचा शाल, बुके व पेन देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्ती शिक्षकांपैकी गोपाळ मुडदिड्डी, सुनीता बर्देपूर व मधुकर संगा यांनी सत्कार केल्याबद्दल आभार मानले. नागेश अन्नलदास यांनी समाजातील विद्यार्थ्यांना पुढील जीवनात यशस्वी होण्यासाठी शैक्षणिक मार्गदर्शन व करिअर गायडन्स करण्यासाठी योगदान देण्याचा मानस व्यक्त केला. यादगिरी कोंडा यांनी अपयशातून यश मिळवण्यासाठी ज्ञानोपासक होऊन प्रामाणिकतेची कास धरली पाहिजे असे सांगितले, तर अरविंद शंकूर यांनी मार्गदर्शनपर भाषणात विद्यार्थ्यांची कलचाचणी घेऊन योग्य मार्गदर्शन करण्याबद्दल सूचित केले. शेवटी श्रीहरी कुरापाटी यांनी अध्यक्षीय भाषणात संघाचे ऑडिट अरविंद शंकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वेळेत आणि अचूक करण्यात आल्याबद्दल आभार मानले. या कार्यक्रमात सेवानिवृत्त संघाचे कार्यकारी सदस्य संगीताताई इंदापुरे, अनिल जन्यारम, अंबादास इंदापुरे, नागेश कोंगारी तसेच संघाचे आजीव सदस्य उमापती मिट्टापल्ली, व्यंकटेश गोप, अशोक कुमार चिप्पा, अविनाश संगा, नागेश पामुल, दशरथ इंदापुरे, विवेकानंद श्रीपती, विजय चाटला, नागनाथ वड्डेपल्ली, श्याम बेनगिरी, वैकुंठम जडल संगा व अनेक ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी उपाध्यक्ष अनिल खन्ना, सचिव यशवंत इंदापुरे, सहसचिव सत्यनारायण बर्देपूर, देविदास मेरवू आदींनी परिश्रम घेतले. आभार सहसचिव सत्यनारायण बर्देपूर यांनी केले. यावेळी खजिनदार नागनाथ गज्जम ही उपस्थित होते.